नमस्कार, मी मारुती कदम. तुम्ही पाहतात Newsmarathi24. आम्ही आलो आहोत गडहिंग्लज विभागामध्ये आणि माझ्यासोबत आहे तिथले मतदार. आपण जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. नमस्कार.
जय श्रीराम. मी संग्राम चंद्रकांत असले, भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष, गडहिंग्लज. मोदी साहेबांच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर भरपूर काही आहे. त्यांच्या ज्यांनी ज्या योजना या राबवल्यात, 2014पासून आत्तापर्यंत ज्या योजना राबवल्या, त्या योजना जर सांगायच्या म्हटल्या तर 2 तास जातील. आयुष्यमान भारत असो, PM किसान असो, अशा बहुसंख्य योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. आत्ताची ही जी निवडणूक आहे, मोदी की गॅरंटी, या मोदी की गॅरंटी या टॅगलाईनवर मोदी साहेब लढवत आहेत. आत्ताची ही आपली kolhapur लोकसभेची जी निवडणूक आहे ती संजयदादा मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी नसून नरेंद्र मोदी साहेब व राहुल गांधी असे आहे. हे ध्यानात ठेवून संजयदादा मंडलिक यांना मत म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांना मत, हे लक्षात ठेवून धनुष्यबाणासमोरील बटन दाबून संजयदादा मंडलिक यांना विजयी करून पंतप्रधान मोदींचे हात बळकट करावे.
तर अशा होत्या इथल्या मतदारांच्या प्रतिक्रिया, आपण जाणून घेतल्या. कॅमेरामॅन तनुजा कदमसह मी मारुती कदम, Newsmarathi24.